मान तालुक्याच्या शिरताव गावचे पोलीस पाटील सुरेश चंदनशिवे यांच्याबाबत अवैधरित्या वाळू उपसा करत असल्याबाबतच्या तक्रारी वाढत होत्या. गेल्या 2 वर्षापूर्वी या संदर्भात मान खटावचे प्रांताधिकारी यांच्याकडे देखील तक्रार दाखल झाली होती. त्यानुसार प्रांताधिकाऱ्यांनी तहसीलदारांना आदेश दिले आणि त्यानंतर तहसीलदारांनी एक पथक तयार केलं आणि संबंधित ठिकाणी होत असलेल्या अवैध वाळू चोरीबाबत पाहणी करायला लावलं. मात्र याबाबत ज्यांच्या संदर्भात तक्रार आली होती ते सुरेश चंदनशिवे तिथून पसार झाले. मात्र ते अवैध वाळू उपसा करतच राहिले. तक्रारींचा जोड वाढतच राहिला. 25 जून रोजी म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी आलेल्या तक्रारीनुसार पहाटे पथकामार्फत जाऊन पाहणी केली. त्यावेळी शिरतावच्या ओढ्यानजीक असणाऱ्या महालक्ष्मी मंदिरानजीक ओढ्याच्या पत्रात लाल रंगाचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली वाळू भरत असल्याचं निष्पन्न झालं. संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतलं. म्हसवड पोलीस स्टेशनला आणल्यानंतर तो पोलीस पाटील असल्याचं निष्पन्न झालं. यामध्ये 7,65,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. त्यानुसार मान खटाव प्रांताधिकारी यांनी याबाबतची माहिती म्हसवड अप्पर तहसीलदार यांना विचारली आणि अप्पर तहसीलदारांनी म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्याकडून या कारवाईबाबत माहिती जाणून घेतली. त्यानुसार म्हसवड पोलिसांनी या कारवाईबाबतची माहिती अप्पर तहसीलदार यांना पाठवलेली आहे. त्यामुळे महसूल विभागाअंतर्गत महसूल आणि पोलीस प्रशासन यांच्यामधला दुवा असणारा पोलीस पाटील अवैध वाळू उपसा करत होता. त्याच्यावरती मान खटावचे प्रांताधिकारी नक्की काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, म्हसवड.